नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. काल परवा मी आपल्याला जेवण या विषयावर बोललो होतो. कसं झालंय, 2-4 दिवस झालं भरपूर अवकाळी पाऊस पडतोय, प्रचंड वारं कावदन आहे, त्यामुळं बऱ्याच लोकांचं नुकसान झालं आहे, बऱ्याच लोकांचे शेड उडून गेलेत, बऱ्याच लोकांचे जनावराला पाणी नाही, लाईट नसल्यामुळं माझं पण प्रचंड नुकसान झालं आहे. बऱ्याच गोष्टी फेस करावं लागतं आहेत सध्या आणि हे सगळं शेतकऱ्यासोबतच होतं आहे. सगळ्यात मोठी रिस्क घेतोय तो. पण हे होत असताना मला तरी पण बरंच वाटलं, कारण आपल्या इकडं तरी आपलं बरं आहे. पण जे लोक समुद्र किनाऱ्यावर राहतात, ज्या लोकांकडे भरपूर प्रचंड प्रमाणात सुनामी येते, भूकंप होतात, त्या लोकांचं आयुष्य कसं असेल, ते लोक कसं कव्हरअप करत असतील, त्यांच्यामध्ये जी धाडस असेल ना, त्या धाडसाला आपण दाद दिली पाहिजे. आपल्या इकडं थोड्या प्रमाणात एवढं नुकसान झालं तर लगे आपल्याला हळहळ वाटते. त्या लोकांचं सगळं जरी निघून गेलं ना तरी देखील ते पुन्हा उभारतात आणि त्यासाठी प्रचंड ताकद लागत असते. हे सहज शक्य नसतं. मागच्या या 2-3 दिवसामध्ये ह्या गोष्टी मी बऱ्याच प्रमाणामध्ये अनुभवलो म्हणून बोलतोय. पण पर्सनली आज मला जे बोलायचं आहे ते आहे की जेवण. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बोललोच आहोत की जास्त जेवल्यानंतर आपल्याला आळस येतो, आपल्याला अभ्यास करण्याचं मन होत नाही किंवा कुठलंही काम करण्याचं मन होत नाही. त्यामुळे कमी जेवणं हे खूप महत्त्वाचं असतं. पण त्याचबरोबर आणखी एक गोष्ट मला त्या ठिकाणी नमूद करायची आहे, कारण कसं असतं माहिती आहे का, बेसिकली ज्यावेळेस आपण खेड्यापाड्यामध्ये बघतो ना, लोकांना शिळं खायची खूप सवय असते. भरपूर प्रमाणात लोक शिळं खातात. इनफॅक्ट एखाद्या मुलीचं जर लग्न झालं असेल ना आणि तिनं जर शिळं खात नसेल ना, तर सासू तिच्यावर अक्षरशः अत्याचार करते, तुला शिळं खायला काय होतंय, टाकून द्यायचं काही, कशाला जास्त केलं हे. आणि ते भरपूर प्रमाणात मी ह्या गोष्टी बघितल्यात म्हणून बोलतोय. पण शिळं खाणं हे चुकीचं असतं. आधीचा काळ वेगळा होता, ज्यावेळेस लोकांना अन्न मिळत नव्हतं त्यावेळेस धान्य कमी पिकायचं. पण आजची जर परिस्थिती पाहायला गेलं ना तर तेवढी बिकट परिस्थिती नाही आहे. त्यामुळे शिळं खाणं हे बेसिकली खूप चुकीचं आहे. मग ते कोणीही असू द्या, वृद्ध व्यक्तीनेही खाऊ नये आणि कोणीच खाऊ नये. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण शिळं अन्न खातो ना, आपलं मन देखील तसं व्हायला लागतं. आणि ह्या गोष्टी मी भरपूर प्रमाणात बघतोय म्हणून बोलतोय. रात्रीचं सकाळी खातेत, सकाळचं संध्याकाळी खातेत, आणि त्यामुळे जे आपल्या शरीरामध्ये जो ॲक्टिव्हनेस असतो किंवा जे आपल्या चेहऱ्यावर जी प्रसन्नता असते ना, ते येतच नाही. आपल्यासोबत पण अशा भरपूर गोष्टी होतात की सकाळी 8-9चा टाईम आहे आणि सगळं आंघोळ वगैरे करतोय आपण, तरी पण आपल्याला आळस यायला लागतो. आपल्या आयुष्यामध्ये कुठं काय झालेलं नसतं तरी पण आपला मूड जाणं, आपल्याला न करमणं, कसं तरीच वाटणं, आळस येणं, सकाळ सकाळी जांभळ्या येणं, हे कशामुळे होतं माहिती आहे का? आपण चुकीचं अन्न खातो, इनफॅक्ट शिळं खातो. इनफॅक्ट मला जर एखादा व्यक्ती शिळं खाताना दिसला ना, माझं पूर्ण डोकं चालतंय, मला ती गोष्ट आवडतच नाही अजिबात. कारण ज्या पद्धतीने ते खातात ना त्या पद्धतीनेच त्यांच्या चेहऱ्यावर ते दिसत असतं. आपल्या अध्यात्मामध्ये एक ओळ देखील आहे की जैसा अन्न वैसा मन. म्हणजे जसं आपण खातो ना तसं आपलं मन असतं. आपल्या मनात तशा प्रकारे विचार यायला लागतात. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण त्या गोष्टीबद्दल बोललो होतो की जसं आपण खातो, ज्या पद्धतीचं अन्न खातो तसं आपल्या डोक्यात विचार यायला लागतात. त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी टाळता आल्या पाहिजेत. जेवण करतानाच आपल्याला किती लागतंय हे अंदाज घेता आला पाहिजे. आणि जरी कधी राहिलं ना तर त्याच्यावर चांगल्या प्रोसेसिंग आपण करू शकतो. आपल्या आजूबाजूला काही जनावर फिरत असतात, आपल्या घरी जनावर असतात किंवा आपल्या शेजारच्या घरी असू शकतात. अशा लोकांना त्या गोष्टी आपण सप्लाय करू शकतो. पण शिळं खाणं हे चुकीचं आहे. कसं असतं माहिती आहे का, जेव्हा आपण शिळं खातो ना आपला मूड पण तसाच बनतो. मग लोक आपल्याजवळ येत नाहीत, मग आपल्याला वाईट वाटायला लागतं, पण त्याचं कारण आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे आयुष्यामध्ये ताजं खाता आलं पाहिजे, फ्रेश खाता आलं पाहिजे. हिरव्या पालेभाज्या असतील, फळं असतील, ह्या गोष्टी प्रामुख्याने खायच्या असतात. त्या गोष्टीवर अजिबात प्रोसेसिंग केलेलं नसते, त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्या शरीराला जे पाहिजे ना ते सगळे घटक असतात. ज्यावेळेस एखादं अन्न शिळं होतं ना त्याच्यामधले जे घटक असतात ना ते पूर्ण निघून गेलेले असतात आणि परत खाऊन काय उपयोग पण होत नाही. एकदा जर का शिळं खायची सवय लागली ना परत ते आपल्याला ते लादलं जातं, खावंच लागतंय तुला, नाही खाल्लं की मग भांडणं होतात. म्हणून शिळं खायचंच नाही, सवयच लावून घ्यायची, काही होऊ द्या, थोडं बहुत वाटोळ झालं तर काही फरक पडत नाही. पण हे जे शरीर असतं ना हे आपल्याला सांभाळता आलं पाहिजे. शरीराला आपण इंधन देतोय, आपल्या शरीराचा फ्युल आहे ते. चुकीच्या गोष्टी खाल्लो ना तर आपला खूप मोठा लॉस होतो. सपोज एखाद्याला जर कामावर जायचं असेल, ड्युटीवर जायचं असेल, जर तो व्यक्ती जर शिळं खाऊन गेला तर त्याचा दिवसभर मूड कसा असेल कधी विचार करा. एखाद्याला मोठ्या मीटिंगला जायचं आहे, एखाद्याला मोठ्या साहेबांसोबत भेटायचं आहे, त्याला त्याच्या चेहऱ्यावरती प्रसन्नता असेल का? होऊच शकत नाही. ह्या सगळ्या गोष्टी इंटरकनेक्टेड असतात. ह्या गोष्टी आपल्याला कोणी सांगत नाही, पण ह्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाच्या असतात, खूप महत्त्वाच्या असतात. त्यामुळे शिळं खाणं हे आपल्याला टाळता आलं पाहिजे. जेवढं होईल तेवढं होईल तेवढं आपण फ्रेश खाणं गरजेचं असतं. आणि ही एक जरी गोष्ट आपण आपल्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट केलो ना तरी पण आपल्या आयुष्यामध्ये खूप मेजर चेंज येतो, खूप मेजर चेंज येतो. आपल्या चेहऱ्यावर तो ग्लो 24 तास राहतो. आपल्या आयुष्यामध्ये एक प्रसन्नता येते, लोक आपल्याकडे अट्रॅक्ट होतात, आपल्यावर प्रेम करायला लागतात. पण त्यासाठी आपलं जे फ्युल आहे ना ते चांगलं असणं खूप गरजेचं आहे. आणि ही गोष्ट माझ्या आजूबाजूला भरपूर घडते म्हणून बोलतोय. आणि लोक ऐकत नाहीत, कितीही सांगू दे, ते त्यांच्या त्यांच्या पट्टीवरच चालतात. पण ह्या गोष्टीतून आपला स्वतःचा बचाव करणं खूप महत्त्वाचं असतं. त्या लोकांच्या शब्दांना बळी नाही पडायचं, कधीच नाही पडायचं. आपण आपली वाट नाही लावून घ्यायची. कोणी कितीही सांगू द्या, खायचंच नाही शिळं.
थोडंफार वाटोळ झालं तर काय फरक पडत नाही. ते चुकीचं अन्न पोटात घेऊन आजारी पडण्यापेक्षा, आपल्या शरीराची वाट लावून घेण्यापेक्षा काय गरजेचं आहे ते चुकीचं खाणं. सगळ्या गोष्टीवर फरक पडतो आपल्या आजूबाजूच्या. कुठंही कामाला जाऊ द्या, ती प्रसन्नताच येत नाही, तो ॲक्टिव्हनेसच येत नाही माणसामध्ये, ती लवचिकताच राहत नाही. कुठं बी गेलं की ते आपलं चेहऱ्यावर उदासीच असते. मग त्या व्यक्तीसोबत कोण जास्त जॉईन नाही होत, त्याला सगळे वाळीत टाकतात. मग आयुष्यामध्ये उदासी येते, डिप्रेशन येतं, भरपूर होत असते त्या गोष्टी. त्यामुळे योग्य खाणं खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. I hope की आज तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्ही ह्या प्रॉब्लेममधून जर जात असाल तर स्वतः ऐकू शकता आणि जर तुम्हाला एखादी व्यक्ती जर फोर्स करत असेल तर तुम्ही त्या व्यक्तीला देखील हा व्हिडिओ दाखवू शकता. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करू शकता, कमेंट करू शकता, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.